आयुर्वेद चिकित्सालय आणि पंचकर्म केंद्र शरीर शुद्धीसाठी ऋतु शोधन वमन आणि विरेचन आज योगेश कोडकर एम डी पंचकर्म आयुर्वेद चिकित्सालय आणि पंचकर्म केंद्र सिद्धी विनायक अपार्टमेंट शिवाजीनगर कुडाळ सिंधुदुर्ग संपर्क अठ्ठ्याण्णव पन्नास ब्याऐंशी चौऱ्याहत्तर बेचाळीस आणि सत्त्याण्णव चौसष्ट ऐंशी पंच्याऐंशी ब्याण्णव वेळ संध्याकाळी तीन ते सात वाजेपर्यंत निलेश राणे लोकसभा नाही तर कुडाळ मालवण मतदारसंघाचे विधानसभेचे उमेदवार असणार आहेत अशी स्पष्ट भूमिका भाजपा तालुकाध्यक्ष धोंडी चिंदरकर यांनी पत्रकार परिषदेत मांडली पाहूयात आज भारतीय जनता पार्टी कार्यालयात एक तातडीची आणि महत्त्वाची प्रेस घेण्याचं कारण म्हणजे गेले दोन दिवस सोशल मीडियावर माननीय निलेश राणे साहेब ते लोकसभेचे उमेदवार आहेत अशा प्रकारचे सोशल मीडियावर वेगवेगळ्या माध्यमांची बातमी फिरत आहे ते दोन दिवस चालू आहे आणि आज टी व्ही नाही मी पाहिलेली टी व्ही नाही आणि इतर जे इलेक्ट्रॉनिक मीडिया आहे याच्यावर पण फिरत आहे की मान निलेश राणे संभाव्य लोकसभेचे या रत्नागिरीसमधून उमेदवार असतील परंतु आपल्याला कल्पनाशी आपल्या माध्यमातून मान निलेश राणे साहेबांनी यापूर्वी पण सांगितलेलं आहे पक्षसुद्धा ज्यावेळी आग्रही होता की निलेश राणेने या माल सॉरी रत्नागिरी सुंदर लोकसभा मतदारसंघातून निवडणूक लढवावी तेव्हासुद्धा निलेश राणेसाहेबांनी पक्षांच्या वरिष्ठाकडे क्लिअर केलं आहे की मी कोणत्या परिस्थितीत लोकसभेची निवडणूक लढवणार नाही आणि त्याच्यामुळे ह्याच्या काही आपोआप पसरवला जात आहे की निलेश राणे उमेदवार असतील हे समज कुठलेही नाही कुठेही नाही परंतु आपले जे काही आमचे विरोधक आहेत जे भारतीय जनता पार्टीच्या पक्षाच्या विरोधाचे लोक आहेत हेही अशा प्रकारचं काम करत असतील कदाचित असा आम्हाला संशय आहे परंतु एक चार दिवसापूर्वी आम्ही मी असे चव्हाण साहेब असतील आमचे प्रमुख कार्यकर्ते अन्य कार्यकर्ते मान्य रवींद्र चव्हाण साहेब ह्या जिल्ह्याचे पालकमंत्री म्हणजे आहेत आणि कोकणची संघटनात्मक जबाबदारी ज्यांच्याजवळ दिलेली आहे त्या मान्य रवींद्र चव्हाण साहेबांची सुद्धा आम्ही चर्चा केली होती खरं म्हणजे एक आम्ही विषयी चर्चा करण्यासाठी गेलो नव्हतो हो तर काही विकासात्मक कामं असते आम्ही मुंबईत गेलो होतो त्यांची भेट घ्यावी ह्या तिथे गेलो होतो त्यावेळीसुद्धा सुद्धा मान्य पालकमंत्री सुद्धा विषय सांगितला की निलेश राणे हे संभाव्य उमेदवार आहेत त्यासाठी आपण सगळ्यांनी प्रयत्न करावा पाहिजे मराठी संघटनात्मक दृष्ट्या आणि त्या ठिकाणी एक मोठ्या फरकाने ज्यावेळी राणेसाहेब ज्या पद्धतीने उपरकरांच्या विरोधात ज्या पद्धतीने वि विजय मिळू शकले तशा प्रकारचा विजय मला अपेक्षित आहे निलेश राणे साहेबांचा आणि पार्टी म्हणून सगळ्या नेत्यांना अपेक्षित आणि म्हणून आपण सगळ्या टीमवर काम करूया म्हणजे ते माननीय पालकमंत्री चव्हाणसाहेब सांगत आहेत मान्य राणेसाहेबसुद्धा कधी असं ना म्हणा नाही मग राणेसाहेब त्या विषयावर कधीच बोलले नाही म्हणजे निलेश राणे लोकसभेचे उमेदवार असतील विधानसभेत ते कधी या विषयावर बोलले नाही करतो तो अर्थ विषय था। तर मी साहेब बोलत नाही परंतु आपल्याला कल्पना असेल की राणेची फॅमिली आहे गेली तर मी तर तीस बत्तीस वर्ष होतात आणि आपण पण तीस पस्तीस वर्ष ओळखतात की त्या फॅमिलीला असं नाही की ताका लागा आणि गाडगा लावू असं काही नाही निलेश राणे यांचा स्वभाव आहे त्या स्वभावापर्यंत निश्चितपणे सांगितलं असतं की मला लोकसभेची निवडणूक लढवायची आहे किंवा सांगितलं असं सा। परंतु ज्या रीती आणि राणे साहेबांनी स्पष्टपणे ज्याची जिज्ञासा पक्षाकडे केली आपल्या माध्यमातून वारंवार अशा प्रकारचे सूचित केलं की मी कोणत्याही परिस्थितीमध्ये लोकसभा लढवणार पर नाही आहे आणि त्याच्यामुळे ह्या काही अफवा पसरवल्या जातात ह्या काही बातम्या चुकीच्या पसरवल्या जातात हे काम मी असं समजतो की हे काम भारतीय जनता पार्टीचे विरोधक असतील कार्यकर्त्यांमध्ये संभ्रम निर्माण करण्याचा प्रयत्न करत त्यासाठी असेल परंतु मी गेल्या दोन तीन वर्षात कुठल्या संघटनात्मक जर बोलत नाही शक्यता नाकारता येत नाही की अंतर्गतसुद्धा काही विरोधक जे असतील ते निलेश राणे साहेबांना लोकसभेचे उमेदवार आहेत तसं सोशल मीडियाच्या माध्यमातून काही आपली गटीच्या माध्यमातून ते फेरायचं आणि आपला जर हेतू साध्य करायचा असेल तर निलेश राणे लोकसभेचे उमेदवार आहेत आणि खाली कोणीतरी आपला प्रचार कसले आम्ही इकडे आहोत तर ह्या गोष्टी कुणीतरी अंतर्गत असे थांबवायला पाहिजे आणि तीन वर्षामध्ये अंतर्गत हा विषय मी कधी बोलत नव्हतं परंतु एखादी गोष्ट वारंवार ज्या मीडियाकडे जाते वारवार ज्या प्रेसकडे ज्या अशा गोष्टी जातात त्यावेळी काही गोष्टी बोलाव्या लागतात निलेश राणेसाहेब हे स्वतः कधी इच्छुक नव्हते मालवणगुडा विधानसभा मतदारसंघामध्ये आपल्याला संघटनात्मक दृष्ट्याची सक्षमपणे जबाबदारी कोणीतरी घ्यायला पाहिजे होती ते कोणी घ्यायला तयार नव्हतं आणि अशावेळी आम्ही सगळी जे आता दिसतात ह्या पलीकडे कार्यकर्त्याची टीम आम्ही माने देश राणेसाहेबांना भेटलो आणि मला साहेब ह्या मतदारसंघाची जबाबदारी खूपही घ्यायला पाहिजे आणि जेव्हापासून निलेश राणे साहेब असतील त्यांनी जबाबदारी घेतल्यापासून सातत्याने काम करतो आपल्याला माहिती असेल मग मागच्या ग्रामपंचायत निवडणुकीच्या आता ग्रामपंचायत निवडणुका झाल्या विकास संस्था झाल्या संघाच्या निवडणूक झाल्या या सगळ्या निवडणुकांमध्ये त्यांनी स्वतःला झोपून म्हणजे तन मन धन अर्पण करून पूर्णपणे हा मतदारसंघ दे। पिंचून काढला आपल्यालाही माहिती असेल की आपण प्रेसच्या माध्यमातून अनेक वेळ की आमदार वैभव नाही तर जर का आमदारसुद्धा खूप बॅकफूटवर आता ते आमदार आलेले आहेत आणि त्याच्यामुळे ते अशा प्रकारचे आपल्याला माहिती आहे की मागच्या दोन तीन महिन्यापूर्वीचा प्रेस काढलं आहे तर वैभव नाही ते कधीच शिंदे गटावर बोलायचे नाही शिंदे साहेबांना बोलायचे नाही पालकमंत्र्यांवर सुद्धा बोलताना ते निघायचे आणि आता तुम्हाला माहिती आहे की ते सरकार सातत्याने वैभव टीका करत आहेत पालकमंत्र्यांवर टीका करत आहेत शिंदेसाहेबांवर टीका कर ह्याचा अर्थ असा आहे की त्यांना टिकल्याची दरवाजे मंद झाली आहे आणि म्हणून आम्हाला आपल्यासमोर पुन्हा एकदा सांगतो की निलेश राणे संभाव्य उमेदवार आहे तशामुळे पार्टिक्युलर निश्चित आहे कुठल्याही त्यात बदल होणार नाही परंतु आपल्याला खात्री आपल्याला माहिती आपल्या माध्यमात सर्वसामान्य जनतेला वाटतं की कोणत्यापासून निलेश राणेंना निवडून द्यायला पाहिजे काम करणारा माणूस आहे असं जनतेची भावना आहे आणि आमच्या कार्यकर्त्यांची भावना आहे तुम्हाला सांगतो मी आता मी गेली बत्तीस वर्ष राजकारणात आहे पण मी असं म्हणू शकणार नाही ना, ना? की मी निवडून निलेश राणेंना काढणार निवडून मी नाही काढणार तर निवडून कोण काढतील तर इथली जी सर्वसामान्य जनतेला वाटतं की निलेशणासारखा का माणूस कार्यकर्त्यांच्या ठिकाणी पाहिजे इथल्या सर्वसामान्य कार्यकर्त्याला वाटतं की निलेशणाचे मी कोणीच कड निवडून काढू शकणार नाही आणि म्हणून सांगतो का काय होतो मी नव्हतो का म्हणजे मी जर धोडीचिंद्रकर म्हणायचं असेल तर मी माझ्या विभागात नेतृत्व करत होतो मी तालुक्यात सफार म्हणजे नसेल विभाग माझ्या गावात नेतृत्व करत होतो पण तेव्हा मी नेतृत्व करत होतो तेव्हाही माझी जबाबदारी होती मी निवडून काढू शकलो नाही राणेसाहेबांना मी निवडून काढू शकतो नाही निलेश राणेसाहेबांना साहेबांना त्याच्यामुळे मी कुठला कोणी निवडून काढणार नाही आहे निलेश राणे निवडून काढायचं हे सगळ्यांनीच जबाबदारी घेतलेली आहे आणि निलेश राणेंचं स्वतःच अस्तित्व आहे राणेसाहेबांचं स्वतःच अस्तित्व आहे त्यांना मी निवडून काढण्याची काही गरज नाही परंतु ह्या जनतेनं ठरवलं आहे की, की आपल्याला निवडून सन्मानीय निलेश राणे साहेबांना काढायचं आहे त्याच्यामुळे अशा प्रकारच्या जर कोणी बातम्या पेरत बसेल किंवा त्याचा प्रचार कर्शन तर माझी मेन ती विरोधकांनी सुद्धा थांबावी काही पत्रकाराच्या माध्यमातून सुद्धा किंवा सोशल मीडियाच्या माध्यमातून की ज्या बातम्या पेरल्या जातात आणि त्या पसरवल्या जातात हा फक्त कार्यकर्त्यांना संभ्रमित करण्यासाठी ह्या के, केला जात असतील तर तसं कोणी समजू नये निलेश राणे हे तेवढे कच्चे नाही ज्यांनी लोकसभेमध्ये एवढ्या मोठ्या लोकशाहीची च्या जा, ज्यांनी संसदेमध्ये लोकशाहीच्या मंदिरात ज्यांनी काम केलं जे लोकशाही आणि कमी वयात ज्यांनी काम केलं त्यांना राजकारणाचा प्रत्येक माणूस ओळखता येतो त्यांना प्रत्येक कार्यकर्ता ओळखता येतो आणि तुम्हाला माहिती आहे प्रत्येकांनी सुद्धा अनेक वेळा ओळखलेला आहे त्यांना माणसं चांगले ओळखता येतात आणि तुमच्या माहितीसाठी सांगतो की इथे एखादी जरी टाचणी पडली तरी त्याचा आवाज आधीच बंगल्यापर्यंत जातो इथे काय घडतं कुठल्या गोष्टी घडतात ह्या सगळ्या हे आहेत म्हणजे काही अफवा असतील की राणेसाहेबांनी इतर माध्यमातून जी केलेली कामं आहेत मान्य पालकमंत्री चव्हाण साहेबांनी यांनी केलेली जे काम आहे ते खूप एवढी प्रचंड काम आहेत की आमचं जे उमेदवार असतील त्यांना बाबा निवडून काढा असं सांगण्या हे कामाचा वेळ नाही आणि स्वतः निलेश राणे साहेबांचं स्वतःच अस्तित्व आहे जर ते त्या मतदारसंघात काम करतात त्यांनी तशा प्रकारचा वेळ दिलेला आहे लोकांना माहिती आहे जनतेला माहिती आहे आम्ही जनतेच्या विषयावर सांगतो आम्ही कोणाच्या कार्यकर्त्यांच्या विषयावर आम्ही सांगत नाही की आम्ही निवडून काढू मी काढू या जनतेचा आम्हाला जो आता जो आम्ही जो घेतो त्या वाटतो आमच्या कार्यकर्त्यांचा उत्साह वाटतो हे बहिलांचं आम्हाला निश्चित वाटतं की या प्रकारे आम्हाला आणि साहेब आहे मी हे प्रहर करतो मी पार्टीचे जबाबदार पदाधिकारी म्हणून तालुका अध्यक्ष म्हणून करतो कारण कुठल्याच पातळीवर जेव्हा एखाद्या पक्षामध्ये जर मी कोणा कोणी चर्चा करत असेल तर मी सांगेन मी सिनियर आहे भाजपमध्ये जे कोण चर्चा कर मी जे ऐकतो ते मी सिनियर आहे भाजप मलाही माहिती आहे ना तिथे अठरा वर्ष भाजप मी समजून घेतले नाही भाजपमध्ये अशापर्यंत कुठलं होत नाही कुठलं लॉबिंग होत नाही कुठले मेळा होत नाही कुठलं होत नाही भारतीय जनता पार्टीला माहिती आहे काम करणारा नेता कोण आहे काम कोण करू शकतं कोण निवडून येऊ शकतं आणि निलेश राणेंची जी क्षमता आहे चव्हाणसाहेब असतील राणे साहेब या सूचना आहेत निलेश राणे यांना निवडून काढा साहेब कधी म्हणत नाही मी काढणार आम्ही सगळे निवडून काढणार आणि म्हणून प्रत्येक व्यक्तीची आम्हाला गरज आहे परंतु खऱ्या अर्थानेच काही समजा कोणते अंतर्गत असतील तर त्यांना मी आत्ताच सांगतो हे चांगलं नाही अशा कोणी अफवा पसरवू नये मग आपले अजरी असले आणि विरोधक असले तर भविष्यात या प्रकारला एक एका गंभीर गंभीर पदाने ह्याची दखल घेतली जाईल अशा प्रकारे कोणी अफवा पसरवणे माझी विनंती आहे की निलेश राणे हे मालवण कुडाळ विधानसभेचे म विधानसभेचे उमेदवार आहेत हे लोकसभेचे उमेदवार नाहीत हे या ठिकाणी सांगण्यासाठी आहे आणि भविष्यात या ठिकाणी ज्या काही गोष्टी आहेत वैभविक आता ठिकाणी काही कामांची भूमिपूजन करतात त्याने सांगतात की एक तोर है, है आता कुठेतरी एका दुसरा एक दोन माणसाला उभा करणार पक्ष मला वाटतं पडव्यात दाखवला या ठिकाणी त्याचे प्रयत्न आहेत सगळे कुठं आहे हे सगळं तकलादू आहे त्याला माहिती आहे की आता ग्राउंडवर काही राहिले नाही उभाटाचं काही राहिले नाही आणि शिंदे गट असेल आम्ही असं एक संघ काम करतो प्रश्न आहे लोकसभेच्या उमेदवाराचा भारतीय जनता पार्टी ठरवेल ना कारण भारतीय जनता पार्टी हा विशाल पक्ष आहे ते का आम्ही कोण ठरत नाही लोकसभेचा उमेदवार जो कोण ठरेल आमची आमची मागणी आहे भारतीय जनता पार्टी म्हणून आमची मागणी आहे की या लोकसभा विधास मतदारसंघातून उमेदवार भारतीय जनता पार्टीचा असावं पण तू समजा उद्या निर्णय घेतला मग तो शिंदे गटाचा असेल किंवा अन्य कोण असेल भारतीय जनता पार्टी लोकसभेच्या उमेदवारावर जो काही निर्णय घेईल पहिली निवडणूक ती आहे जो काही निर्णय घेईल भारतीय जनता पार्टी म्हणून पक्ष म्हणून त्या निर्णयाशी आमचे कार्यकर्ते समज असतील म्हणजे त्याच्यामध्ये कुठल्याही प्रकारची शंका बाळगण्याची कारण जो उमेदवार भारतीय जनता पार्टी देईल तो उमेदवार असेल परंतु भारतीय जनता म्हणून आमची ठाम मागणी आहे की ही लोकसभा विधानसभा हा ही लोकसभा मतदारसंघ असेल हा विधानसभा मतदारसंघ असेल ह्या कार्यकर्त्यांचा आपण सगळं आपण म्हणतो ना म्हणजे त्या ठिकाणी कार्यकर्त्यांची क्वा कार्यकर्ते क्वालिटी आहे त्याप्रमाणे भा भारतीय जनता पार्टीची ताकद आहे आणि म्हणून ताकदीचा जोर आम्ही म्हणतो की लोकसभासुद्धा भारतीय जनता पार्टीकडे मिळायला पाहिजे आणि विधानसभासुद्धा भारतीय जनता पार्टीकडे राहिला पाहिजे आणि लोकसभा मला खातली आहे भारतीय जनता म्हटले ते विचार करतील आणि विधानसभेसाठी ऑलरेडी निर्शन राहणे साहेब चर्चा तिथे झालेल्या नावच पूर्ण आहे तर दुसरं कोणी स्पर्धेत असणार नाही दोन स्पर्धेत असण्याची गरज नाही परंतु आपल्या माध्यमातून प्रश्न माध्यमातून सांगतो काहीतरी कोणी फिरण्याचं काम करत असेल आमचे जरी कार्यकर्ते असतील अशा चुकीच्या भावना अभावने देखील चुकून जर या प्रकारच्या जर पोस्ट टाकत असेल तर त्यांनी समजून घ्या इथे काय फेरलं जातं मग कुठे मिटिंग घेतली जाते कुठे काय होतं काय अंतर्गत या गोष्टी या सगळ्या पक्षनेतृत्व जाणून आहे पालकमंत्र्यांचे स्वतःची यंत्रणा लागले निलेश राणेसाहेबांची स्वतःची यंत्रणा आहे राणेसाहेबांची स्वतःची हे सगळं काय बाहेर कळत आहे विकासाच्या माध्यमातून काही ठिकाणी लोकांना पेटवण्याचं काम चालू आहे हेही माहिती आहे या गोष्टी कधी सक्सेस होणार नाहीत निलेश राणे भारतीय जनता पार्टीचे उमेदवार आहे उमेदवार राखतील आणि आपल्या माध्यमातून आपण ज्या ठिकाणी आम्हाला सहकार्य करा की निलेश राणे साहेब असतील किंवा गुन्हे असतील ह्या अशा गोष्टीने विचलित होणार भारतीय जनता पार्टीचा कार्यकर्ता हा निलेश राणे साहेबांच्या पार्टीची ठाम म्हणजे उभा राहील त्यामध्ये कुठल्या प्रकारे शंका असण्याचं आमचं आहे दिवसभरातले सर्व अपडेट्स ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा लाईक करा कोकणचं नंबर वन महा चॅनल कोकण साथलाईनच सा यूट्यूब चॅनल